मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वांगी घ्या वांगी, ताजी ताजी भाजी, टोमॅटो मेथी कांदे घ्या अशा गोड आवाजाने शाळेचं प्रांगण घुमत होता. औचित्य होते केंद्र शाळा वावरहिरे येथे चिमुकल्यांचा भरलेला बाल बाजार. जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात सक्षमपणे सामोरे जाण्यासाठी व्यवहार ज्ञान यावं यासाठी बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बाजारामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी सहभागी झाले. त्यांनी भाजीपाला, शालेय वस्तू, जीवनावश्यक वस्तू, खाऊच्या वस्तू अशा विविध वस्तूंची दुकाने थाटली होती. या दुकानांना गावातील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याने विद्यार्थ्यांची खरेदी विक्री चांगली झाली. जिल्हा परिषद केंद्र शाळा वावरहिरे नेहमीच विविध उपक्रम राबवत असते. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्न केला जातो. शालेय विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावं यासाठी या उपक्रमाचे पालक आणि ग्रामस्थांनी भरभरून कौतुक केले. या बाजाराचे उद्घाटन सेवानिवृत्त शिक्षक श्री विष्णू चव्हाण गुरुजी यांच्या हस्ते झाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष पल्लवी जाधव, ग्रामपंचायत सदस्य पूनम खुपसे, नीलम भोसले, गौरी कचरे, पौर्णिमा कठाणे, निकिता गुळीक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री हनुमंतराव अवघडे, श्री आनंद बडवे, सौ सुनीता खरात, सौ रेखा पोरे, सौ मनीषा साबळे यांनी परिश्रम घेतले. ग्रामस्थ आणि पालक यांनी सहकार्य केले. संक्रांतीसाठी आवश्यक असलेले सर्व साहित्य या बाजारात मिळत होते, त्यामुळे महिलांनी या बाजारात गर्दी केली होती. बाल बाजारातील खाऊ गल्लीत विद्यार्थ्यांच्या घरी बनवलेले गाजराचा हलवा, समोसे, जिलेबी, खाजा, चकल्या, शंकरपाळी, चिरमुरा लाडू, पॅटीस, शेंगदाणा चक्की, शेंगदाणा लाडू, मंचुरियन असे पदार्थ विक्रीसाठी मांडले होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.